D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डी एस पी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. विटा पेट मॉलचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. पेट आणि कॅट प्रेमींचा विचार करून रोकडे परिवाराने विटा पेट मॉल सुरू करण्याचा निर्णय घेऊन विट्यामध्ये मॉडर्न इंग्लिश स्कूल शेजारी बँक ऑफ इंडियासमोर भव्य दालनाचा मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ केलाय. या दालनामध्ये pet foods, supplement, accessories, pet grooming, spa centre सुद्धा आहे. विटा पेट मॉलच्या शुभारंभास पेट व कॅट प्रेमींसह लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. असा प्रतिसाद कायम राहावा असे आवाहन रोकडे परिवाराकडून करण्यात आले.
विटा पेट मॉलच्या शुभारंभ प्रसंगी विटे शहरातील व परिसरातील सर्व मान्यवरांनी ह्या ब पेट मॉलबद्दल ज्या अ, शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल मी सर्वांचे मी आभार मानतो व सर्व पेट लवर्स, कॅट लवर्स हे भविष्यात देखील सर्व याच पद्धतीनं प्रतिसाद देतील अशी मी आशा व्यक्त करतो. सर्व अ, पेट कॅट यासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत व स्पा सेंटर लवकरच त्यामध्ये एक महिन्याभरात सुद्धा चालू होणार आहे आणि आणि काही राहिलेल्या ज्या काही गोष्टी असतील अ, त्यासुद्धा इथं लवकरात लवकर ज्या शहरी भागातल्या गोष्टी असतील त्या आम्ही लवकरात लवकर उपलब्ध करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
विट्यामध्ये अशा दालनाची गरज होती, ती रोकडे परिवाराने पूर्ण केली आहे. या दालनामध्ये ए टू झेड व्हरायटी ठेवलेल्या आहेत. विटेकरांसाठी एक मोठी सोय झाली आहे. शुभारंभ प्रसंगी एक पेटप्रेमी म्हणाले,
हा एक आता ते गरजेचं होता पेट लवर्ससाठी. विट्यात एक सेकंड ब्रँच पण ओपन झालेला आहे. ब्रँड भरपूर ब्रँड्स ठेवलेत. तो नॉर्मल फूडपेक्षा ह्या फूडमध्ये पपीजचे क्वालिटी पण छान येतात आणि ए टू झेड पहिले ठेवलेलं आहे. तशी गरजेचं एक दुकान होतं. विटाकरांसाठी एक मोठं सोय झालेलं आहे म्हणून.
यावेळी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब मुळीक, संदीप मुळीक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सुशांत देवकर, विशाल पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे अशोक गायकवाड यांच्यासह पेटप्रेमी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.